नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया मेथी व मिक्स पीठांची वडी, जी चवीला फारच छान लागते व पौष्टिकही आहे. तसंही लहान मुलं मेथी भाजी किंवा ज्वारी बाजरीचं भाकरी दिली तर खायला जरा नाक मुरडतात, तर ह्या प्रकारे तुम्ही काही रेसिपी बनवून त्यांना सर्व खायला घालू शकता. तर पहिला आपण एक Thecha बनवून घेऊया. त्यात मी आलं, 3 हिरव्या मिरच्या व लसूण घेतलेला आहे. तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. Thecha बनवून झाला तर आपण ते बाजूला ठेवूया व इथे मी एक वाटी भरून मेथीची पानं घेतलेली आहे आणि अर्धी वाटी घेतलेली आहे कोथिंबीर. आता त्याच्यात आपण जो Thecha करून घेतलेला आहे ते घालायचे आहे व 2 टेबलस्पून भरून मिरची पावडर, धने पावडर व पाव चमचा घालायचा आहे हळद. आणि ह्याच्यात आपण जे सर्व पीठं घेतलेली आहेत ते घालायचे आहेत. त्यात मी अर्धी वाटी गहूचं पीठ, अर्धी वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी घेतलेलं आहे बेसन. आता हे सर्व आपल्याला जरा मिक्स करायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे ह्याच्यात, थोडीशी साखर घालूया आणि थोडंसं आपण 2 ते 3 टेबलस्पून तेल घालूया. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया व थोडंसं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. पाणी आपल्याला जास्त नाही घालायचं आहे, नाहीतर पीठ जास्त सैल होऊन जाईल आपलं. आता एक घट्टसारखं असं पीठ मळून घेतलं का आपण हे 10 मिनटं बाजूला ठेवूया. 10 मिनटं झाली आहेत, मी हाताला तेल लावलेलं आहे आणि ह्याचं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणून ह्याचे रोल करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर असं रोल करून वाफवायचं नसेल तर तुम्ही ताटाला तेल लावून पसरवून पण असं वाफवून घेऊ शकता. आता इथे मी स्टीमर 5 मिनटं अगोदर गरम करायला ठेवलेलं, त्याला मी तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण हे रोल ठेवूया आणि बरोबर 20 मिनटं आपण हे वाफवून घ्यायचं आहे. आता 20 मिनटानंतर आपण हे थंड झाल्यावर कट करून घेऊया. 20 मिनटं झाले आहेत बघा. तर गॅस बंद करून थंड करून घेऊया. आपण ह्याचे पातळ असे स्लाइस करून घेऊया. आणि इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे फोडणीसाठी. त्याच्यात 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, 1 टीस्पून राई, पाव टीस्पून जिरे, थोडं हिंग आणि 2 टेबलस्पून भरून तीळ घातलेले आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, नाहीतर आपले तीळ करपून जातील. आणि आपण जे वड्या कट करून घेतले आहेत ते ह्याच्यावर आपल्याला ठेवायचे आहेत आणि स्लो गॅसवर आपल्याला हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. शॅलो फ्राय करायचं आहे. बघा छान असं रंग येत आहे त्यांना. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये सर्व सर्व करून घेऊया. त्याच्यावर आपल्याला थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि आपल्याला चवीसाठी आपण ह्याच्यावरून ओलं खोबरं थोडंसं किसून घालूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपलं चॅनल Namratas Kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब.